नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 मे 2025 रोजचे आजचे हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद यवतमाळ या ठिकाणी अवकालेली 95 क्विंटल, जसे दर 5480 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5400 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली 134 क्विंटल, जसे दर 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेली 450 क्विंटल, जसे दर 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5440 रुपये क्विंटल जाते चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर 5460 रुपये क्विंटल जात आहे गरडा.